शिरसाट साहेब, ज्या वेगवेगळ्या संघटनांचे प्रतिनिधी आहेत ते पुढे या. जे मुख्य अध्यक्ष असतील त्यांनी पुढे.
आज या ठिकाणी IMA आणि त्याचबरोबर इतर संलग्न असलेल्या विविध शाखांच्या वैद्यकीय संघटना, त्याचबरोबर केमिस्ट ड्रगिस्ट असोसिएशन आणि विविध वैद्यकीय संघटनांशी संबंधित असलेल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चाचे आयोजन करण्यात आलं आहे. कोलकाता येथे जी काही घटना घडली, एका महिला शिकाऊ डॉक्टरवर ज्या पद्धतीने अमानवीय पद्धतीने अत्याचार करण्यात आले आणि निर्घृणपणे निर्दयीपणे तिची हत्या करण्यात आली, त्याचा निषेध सर्वप्रथम आम्ही सगळ्या या ठिकाणी संघटनांचे पदाधिकारी आणि सर्व महिला भगिनी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. जे काही आज देशामध्ये घडतंय ते खरं म्हणजे देश कुठे आपण घेऊन चाललोय याचा विचार करायला लावणारे हे सगळे प्रकार आहेत. ज्या पद्धतीने आज महिला डॉक्टरवर अत्याचार झाला, त्याच्यानंतरच काही दिवसांमध्ये बिहारच्या मुझफ्फरनगरमध्ये सुद्धा एक अमानवीय पद्धतीची अत्याचाराची घटना घडली आणि असे अनेक घटना सांगता येतील या मधल्या काळामध्ये घडलेल्या. हे सगळं जे काही आहे ते खरं म्हणजे आपल्या सगळ्यांच्याच मनामध्ये प्रश्न निर्माण करणार आहे की खरोखर आम्ही स्वातंत्र्याचा 78वा त्या ठिकाणी वर्धापन दिन साजरा करतोय तर महिला स्वतंत्र झाल्या आहेत का? प्रश्न असा उपस्थित होतोय की या सगळ्या घटनांमध्ये प्रशासन ज्या पद्धतीने हलगर्जीपणा दाखवतं, प्रशासन ज्या पद्धतीने आरोपीला त्या ठिकाणी वाचवण्याचा प्रयत्न करतं, या माध्यमातून जर विचार केला तर खरोखर या देशातलं शासन असेल, प्रशासन असेल, हे महिलांच्या बाजूने आहे का? महिलांना सुरक्षितता पुरवण्यामध्ये आपण कुठेतरी कमी पडतोय का? हा सवाल या देशाच्या राज्यकर्त्यांनी स्वतःला विचारला पाहिजे आणि गृहमंत्र्यांनी सुद्धा देशाच्या विचारला पाहिजे की ही घटना काळीमा फासणारी आहे. आणि एक असं म्हटलं जातं की जस्टिस डिलेड जस्टिस डिनाईड. जर त्या ठिकाणी न्याय देण्यामध्ये उशीर होत असेल तर याचा अर्थ तुम्ही न्याय देण्यासाठी असमर्थ आहात. आमची फक्त एवढी मागणी आहे की यामध्ये जो आरोपी आहे त्याला फाशीचीच शिक्षा झाली पाहिजे आणि असे जेव्हा घटना घडत असतील तेव्हा प्रशासनाने वैद्यकीय संघटनांशी संबंधित जे काही आज या ठिकाणी मागण्या करण्यात आल्या तर वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिलांना सुरक्षा पुरवली पाहिजे.
रोजी जी निर्घृण हत्या झालेली आहे आमच्या डॉक्टर भगिनीची, त्याबद्दल आम्ही निषेध व्यक्त करतोय. पण नुसता निषेध व्यक्त करून काही होणार नाही आहे. तर त्यासाठी माझी एक कळकळीची विनंती आहे सरकारला की ह्या आरोपीला लवकरात लवकर तर शिक्षा व्हावीच, पण ज्याप्रमाणे तिची हत्या करण्यात आली होती त्याचप्रमाणे या आरोपीची हत्या करण्यात यावी किंवा त्याला मोठ्यात मोठी शिक्षा देण्यात यावी, ही आमची अगदी कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.
सुरुवात.
9 ऑगस्टला झालेल्या कुकर्म या अत्याचारामध्ये कलकत्ता महिला भगिनी डॉक्टरवर जो अन्याय झालेला आहे त्यासाठी निषेध मोर्चा म्हणून हा बुलढाणा जिल्ह्यातर्फे आयोजित केला गेलेला होता आजचा. त्यामध्ये इंडियन मेडिकल असोसिएशन असेल, निमा असेल, Buldhana homeopathic association, paramedical association, chemist and druggist association आणि विविध सामाजिक संघटनांनी या निषेध मोर्चाला पाठिंबा दिलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात या निषेधाचा आम्ही सर्वजण पाठिंबा देऊन लवकरात लवकर फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये या दोषींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी आमची निवेदन आम्ही शासनाला दिलेले आहे.